रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आज सिडकोमध्ये बैठक झाली जॉई नेमडी बरोबर आणि या बेलापूर मतदारसंघामध्ये किंवा नवी काही मंदिरं लोकांनी पूर्वी बांधलेली आहेत जाहीर वर्ष झालेले आहेत त्यांनी ज्यावेळी वसाहत निर्माण झाली त्यावेळी प्रत्येकाला वाटलं आपलं इथे देव पूजापाठ करायला मंदिर असावं विहार असावे वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या समाजाची कोणी सेवारामचं कोणी अय्यप्पाचं कोणी आंबे मातेचं कोणी दुर्गा मातेचं अशा पद्धतीने हे मंदिरं बनवलेली आहेत ते कोर्टाच्या काही लोक कोर्टात गेल्यामुळे कोर्टाचा आदेश आलेला आहे की का काही जागा हे व्हेरीफाय करून तोडा वगैरे आता ही मंदिरं तिस तीस चाळीचाळीस वर्षाची आहे तर आमचं शिडको एक मागणं होतं की तुम्ही आम्हाला पाचशे मीटर पर्यंत मंदिरं कायमस्वरूपी करून द्या रेग्युलाइज करून द्या आम्ही जे काही सामाजिक न्याय असतो ज्या पैसे भरायचा असतो सोशल तो आम्ही भरायला तयार आहोत म्हणून त्यासाठी ही बैठक झाली त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की जी जुनी मंदिर आहेत त्यांना आम्ही काही हात लावणार नाही पण आताच कुठली शिडकूच्या जागेवर काही बनत असेल नवीन बांधकाम तर का ते आम्ही कारवाई करू तसं ग्रामस्थांनी सुद्धा जुनी घरं असतील तर आम्ही कारवाई करणार नाही पण कोणी नवीन बांधकाम करत असेल तर त्याच्यावरती आम्ही कारवाई केली जाईल त्याच्यानंतर त्यांच्याशी बसून तेच आम्ही त्यांना सांगितलं की काही मला वेगवेगळ्या प्रकल्पासाठी प्लॉट पाहिजे त्या प्लॉटसाठी त्यांनी सांगितलं की महापालिकेने मागणी करावी ते आम्ही देऊ म्हणून त्याचप्रमाणे लवकरच आम्ही मग अशी एम डीन ची जाऊन बोलून आली एका मीटिंग मध्ये तेच मंदिरासाठी वगैरे आपण एक मुख्यमंत्र्यांची पण बैठक घेऊ कारण कोर्टाचे ते नियमावली वगैरे बघावी लागेल कशा पद्धतीने यांना बसून देता येतील त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू पण जुनी आहेत त्यांना कुठेच हात लावलं जाणार नाही असं शिडकोनी कोणाला स्वतः एक इंच जागा मोफत दिलेली नाही मग ती पालिका असो सी बी असो किंवा रायगड भवन असो शिडको ही एक स्वस्त आहे सरकारची आणि आपल्याला माहिती टेंडर काढल्याशिवाय पूर्वी कसं होतं इथे लोक नव्हती येत जेव्हा नवीन नवीन नमी, शिडको निर्माण झाली त्यावेळी तुम्ही आता एमजीएम हॉस्पिटल बघाल किंवा शाळा कॉलेज बघाल एक रुपया दर आधी शाळा कॉलेजांना त्यावेळी जागा दिलेली आहे कारण लोक येत नव्हती आणि लोकांची गरज होती हॉस्पिटल झाले पाहिजे मार्केट झाले पाहिजे शाळा कॉलेज झाली पाहिजे आपण नव्या मुंबईतल्या बहुतेक शाळा आणि कॉलेज हे शिडकोने एक रुपया दराने त्या काळी दिलेलं आहे काही ठिकाणी मोफत पण दिलेलं आहे पण आता शिडको एक इंच जागा सुद्धा कोणाला द्यायला तयार नसते आम्ही सुद्धा शाळेचे तरी प्लॉट घेतले पैसे देऊन घेतले जो शिडकोचा रेट आहे दर आहे त्याप्रमाणे घेतले आम्हाला पैसे भरायला लागले तरी चालेल पण रोजची जी टांगती तलवार आहे आज नोटीस पाठवली व नोटीस देऊन लोकांना ब्लॅकमेल करणं लोकांकडे पैसे मागणं हे सगळं थांबलं पाहिजे म्हणून आज आम्ही इथे आलेलो